नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज बऱ्याच दिवसांनी दिवाळीला जो चिवडा बनवला होता त्याचा व्हिडिओ अपलोड करते. तर चिवड्याचे बरेच प्रकार येतात. एक पातळ पोह्यांचा चिवडा येतो, भाजणीचे पोहे येतात, त्यानंतर मक्याचा चिवडा येतो, काही काही प्रकारचे हल्ली बरेच चिवडे येतात. तर मी पातळ पोह्यांचा चिवडा घरीच बनवला होता. तर त्याची रेसिपी अपलोड करायची राहून गेली होती. तर आज बऱ्याच दिवसानंतर याची रेसिपी अपलोड करते. तर पातळ पोहे अर्धा किलोच्या प्रमाणात मी चिवडा बनवला होता. त्यामध्ये पातळ पोहे छान चाळून घेतले आणि मस्त अगदी कुरकुरीत भाजून घेतले होते. त्यानंतर आपल्याला चिवड्यामध्ये जे घालायचं साहित्य होतं त्यामध्ये काजूगर, बदाम, बेदाणे, सुकं खोबरं, डाळ्या, त्यानंतर मिरची, कढीपत्ता सगळं काही तळून घेतलं होतं, शेंगदाणे आणि हे बघा अशा प्रकारे. आणि आपला जो दीक्षितांचा माधुरीचा फोटो असलेला जो रामबंधू चिवडा मसाला आहे तो मी यामध्ये मिक्स मिक्स केला होता आणि चिवडा खूप छान झाला होता. तर अशा प्रकारे एकदा चिवडा बनवून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, subscribe करायला अजिबात विसरू नका. तर अशा प्रकारे छान पोहे भाजून झाले, सगळं साहित्यही तळून झालं होतं. अशा प्रकारे छान थोडंसं गरम असतानाच त्यामध्ये चिवडा मसाला मी मिक्स केला, थोडीशी चवीनुसार पिठी साखर आणि मीठ मिक्स करून माझा हा बघा अशा प्रकारे मी चिवडा छान मिक्स करून घेतला. तर घरी अगदी बनवून बघा, खूप खमंग आणि कुरकुरीत चिवडा घरच्या घरी मस्त तयार होतो. तर हे बघा मी अशा प्रकारे सगळं साहित्य मिक्स करून घेतलं आणि चिव छान चिवडा तयार झाला होता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.